नमस्कार मित्रांनो, ऑन व्हील माझ्या या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पोर्तुगालला भेट देणार आहोत, पण त्याआधी त्याचा थोडासा भूगोल आणि इतिहास आपण जा जाणून घेऊया. पोर्तुगालच्या एका बाजूला अटलांटिक समुद्र आहे आणि एका बाजूला स्पेन आहे. पोर्तुगाल हा एक लहान देश आहे. गोव्यामध्ये पोर्तुगीजांनी राज्य केलं होतं, त्याच्यामुळे आपण त्यांना चांगलेच ओळखतो. पोर्तुगीज हे स्पॅनिश लोकांप्रमाणेच क्रूर होते. त्यांनी स्पॅनिश लोकांप्रमाणेच जून हजारो जूनच्या कत्तली केल्या आणि धर्मांतरणं केली. पुन्हा इतर धर्मियांना मंदिरं बांधण्यासाठी मनाई केली आणि जी आधीची मंदिरं होती ती पाडून तिथे चर्चेस निर्माण केले. पोर्तुगालची भाषा ही पोर्तुगीज आहे. पोर्तुगालवर आधी रोमन साम्राज्याने राज्य केलं, त्याच्यानंतर तिथे जर्मन आले आणि त्यानंतर चारशे वर्ष ऑटोमन तुर्क, ज्यांना तिथे मुरिश म्हणून ओळखलं जातं, त्यांनी राज्य केलं. मुरिश लोकांचे म्हणजे तुर्कांचे अनेक किल्लेही आपल्याला तिथे पाहायला मिळतात. तर हा झाला त्यांचा इतिहास. सिंट्रा हे गाव लिस्बनपासून वीस किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी प्रचंड प्रमाणावर पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात. लिस्बनमधल्या रोसिओ या रेल्वे स्टेशनपासून अर्ध्या अर्ध्या तासाला सिंट्रासाठी गाड्या मिळतात आणि तिथे म्हणजे सिंट्रामध्ये जंगल आहे, किल्ले आहे, डोंगर आहेत, विविध प्रकारचे मोर मोरासारखे पक्षी आहेत, त्याच्यामुळे आणि खाण्यापिण्याची चंगळ आहे, त्याच्यामुळे खूप प्रमाणावर पर्यटक आपल्याला तिथे पाहायला मिळतात आणि संपूर्ण युरोपातून हे पर्यटक येतात, हे एक विशेष आहे. हा लेक होता आणि सिंट्राला आम्ही दहा युरोचं तिकीट काढलं आणि आम्ही निघालो, परंतु मध्ये खूप ट्रॅफिक जाम असल्यामुळे मध्येच उतरलो आणि इथून पायी झाले बरेच जण. तो लेक होता, तिथे कॅसल आहे वर एकदम, तिथे जायचं आहे. सगळा डोंगराळ भाग आहे, म्हणजे जंगलातून आपण जसं किल्ल्यांना जातो त्या प्रकारे, फक्त तिथपर्यंत गाड्या जातात. मी बसनी नाही घेत नाही घेतली कारण अजून उशीर झाला असता. छोट्या गाड्या आणि बस जातात. छोट्या गाड्यांचं तिकीट जास्त आहे, टेन युरोज.
पिना पॅलेसला जाण्याचा रस्ता आहे हा. डोंगरावर आहे Pena palace, Sintra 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 Portugal. सिंट्राचे watch tower आहे. ही एका वॉच टॉवरवर उभी आहे, मी एका वॉच टॉवरवर उभी आहे. म्हणजे बुरुज म्हणतात ना तसे अगदी छोटे छोटे आहेत, म्हणजे आपल्यासारखा नाही आहे. आपल्याकडे शिवाजी महाराजांचे जे किल्ले होते त्याला बुरुज, माची केवढं सुंदर होतं. यांच्या यांना जास्त लढावं लागलं नाही आहे. चर्चेसच्या मदतीने त्यांनी अतिशय क्रूरपणे लोकांना त्रास देऊन केलेले, म्हणजे त्यांनी कोणतेच नियम नाही पाळले. हा पिना पॅलेस sintra portugal. हा टॉवर आहे. असे वॉच टॉवर केले ते एका टॉवरवर मी उभी आहे. ही जी गर्दी आहे ही बाहेरून पाहण्यासाठीची आहे. तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही, पण तुम्ही बाहेरून पाहू शकता. हा पिना पॅलेस आणि हे सिंट्रा आहे. लिस्बनपासून चाळीस किलोमीटर. बाय ट्रेन इथे जाता येतं, बस नाही आहे. ट्रेनला उतरल्यावर बस मिळते चारशे चौतीस नंबरची, ती तुम्हाला इथे घेऊन येते. पण गर्दी खूप असते त्याच्यामुळे.